नमस्कार हा भावे सुनील दांभोलेकर गेली कितलीशीच वर्षां जवळजवळ पंचवीस वर्षा श्री रामनाथ दा दामोदर नाट्य मंडळाच्या वतीन संकास पात्र दामबाबांच्या मंडपान खिडवत आणि राखकालक प्रकार करता संकासूरवाद असे पहिली नाटक असतं आणि त्याची पहिली म्हणजे सुरुवात गणपती स्थवनात जाता नंतर नाटक जाता नाटकाचे नंतर संकासूर जो कालो जो प्रकार असा किंवा संकासूर जो प्रकार असा जसो आम्ही पारंपारिकता किंवा परंपरेन आयिल्लो प्रकार जो असा बरोबर आस्थाही असा म्हणजे आमच्या जाण्टे म्हणजे माझ्या पहिली हा नवलकांत गुरबल ती करताले अलांतराने हळूहळू करून ती कला लास्ट पंचवीस वर्षांपर्यंत मांडली आलेली आणि त्यांच्यानी ज्या पद्धतीने सांगला तशे पद्धती नाव ही कला हंगा सादर कर प्रयत्न करता पाचू पांडो म्हणता हंगा या पांड्यावर येऊन कुशावती नवप आणि नवून वचप एक भर उदक घराकडे वरप आणि आणि घालपासच्या ड्रेसाचो कपड्यांचो आम्ही गुवाटी दाखवून त्याची आरती शिकवत नासूर हे पात्र खूप जणांना आवडतं म्हणजे गोया अख्खे कोकणात आणि कर्नाटकात सुद्धा काही ठिकाणी संकासूर पात्र ही करतात काहीकडे कर संकासूर कर उलय संकासूर उलयना पण जांभोळेचं संकासर आम्ही करतात उलय आणि बरे कॉमेडी पद्धतीन हा बाबाच्या काल्या दिता सगळ्यांना मुद्दम दिद्दम काल पोव या असं सगळ्याकडे मागतक्ष्मीराट न

कोणा तो बापाला किती चुरला आहे तू ब्रह्मदेवाचे वेज चोरलेले चार <laughs>

भगवा विष्णु महाराज की जय श्रीरामनाथ महाराज की